तर मित्रांनो, फॉन्ट्स कुठून डाउनलोड करायचे, यूज कसे करायचे, म्हणजे इन्फिनिटी झालं, कॅलिग्राफी झालं, पॉपिन्स अनेक यासारखे गुगल फॉन्ट झाले, श्रीलिपी झाले आणि यांचा यूज कसा करायचा हे सगळ्यात महत्त्वाचं. तर याच्यावरचा आज व्हिडिओ होणार आहे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
सगळ्यात अगोदर आपण बघूया Google fonts. Google fonts म्हणजे आता तुम्ही पाहत असताना पॉपिन्स, खांड, बल्लू किंवा टेकू या पद्धतीचे फॉन्ट्स आहेत. म्हणजे डायरेक्ट टाईप केलं, समजा महेश नाव आहे, आपण MAHESH असं जर कीबोर्डवर टाईप केलं तर महेश नाव येतं. आणि ते कसं म्हणजे फोटोशॉपमध्ये डायरेक्ट टाईप कसं होतं तुम्हाला एक दाखवतो मी. नवीन पेज घेतलं, 7x9चं पेज घेतलं आपण, टेक्स्ट टाईप करून आता हा बघा, हा पॉपिन्स फॉन्ट आहे, तुम्ही इथं पाहू शकता पॉपिन्स फॉन्ट आहे. आणि आता मी इथं महेश हे नाव टाकलं तर हे महेश डायरेक्ट इथं आलं. ठीक आहे, तर अशा पद्धतीचे फॉन्ट आहेत. समजा आता पॉपिन्स झाला, हा झाला टेकू, ठीक आहे, परत इथं सेम आला खांड. हे फॉन्ट कुठून डाउनलोड करायचे हे मी तुम्हाला सांगतो. हे नाव असे ते कॅरेक्टर पॅनलमधून दोन अक्षरांमधला गॅप इथून कमी केला आपण. ठीक आहे, हे पाहू शकता तुम्ही. हे डायरेक्ट कसं होतं ते तुम्हाला दाखवतो, म्हणजे फॉन्ट दाखवतो. हे पॉपिन्स फॉन्ट, खांड किंवा बल्लू यासारखे गुगल फॉन्ट, गुगल टायपिंगचे जे फॉन्ट आहेत ते कुठून डाउनलोड करू शकतो. तर गुगलला यायचं, इथं आपण टाकायचं google fonts. ठीक आहे, हे बघा एक नंबरचीच लिंक आहे, ती ओपन केली गुगल फॉन्ट्समध्ये. आता आपल्याला लँग्वेज, ठीक आहे, आणि रायटिंग सिस्टीम. रायटिंग सिस्टीममधून आपण घेणार आहे देवनागरी. आता इथं बघा तुम्ही सगळी फॉन्ट्सची आपली लिस्ट आली. इथं पॉपिन्स आहे, नाटोसान्स आहे, मुक्ता आहे, हिंद आहे. म्हणजे इथं तुम्ही फॉन्टचा प्रिव्ह्यू पाहून तुम्ही फॉन्ट ते डाउनलोड करू शकता. ठीक आहे, आता मी तुम्हाला एक फॉन्ट डाउनलोड करून दाखवतो, तो इन्स्टॉल करून दाखवतो आणि तो यूज करून दाखवतो. आता हा रोजा 1 नावाचा फॉन्ट आहे. ठीक आहे, याला मी इथं करणार गेट फॉन्ट आणि डाउनलोड ऑल. आता डाउनलोड ऑल म्हणजे काय, या फॉन्टची पूर्ण फॅमिली. ठीक आहे, आता डाउनलोड ऑलवर मी क्लिक केलं, इथं आपली फॉन्टची झिप फाईल डाउनलोड झाली. ठीक आहे, आता ही झिप फाईल मी एक्स्ट्रॅक्ट करतो, याला कॉपी करून मी डेस्कटॉपवर घेतो. तर मित्रांनो, ही झिप फाईल आपल्याला इथं एक्स्ट्रॅक्ट करायची. एक्स्ट्रॅक्ट ऑल केलं मी आणि एक्स्ट्रॅक्ट. ठीक आहे, आता हे आपले फॉन्ट, 4 फॉन्ट आले आपल्याकडं. ते 4 फॉन्टमधला आपला जो रोजा 1 तो मी डाउनलोड केला होता, तो तुम्हाला एक इन्स्टॉल करून. आता फॉन्ट इन्स्टॉल कसा करायचा, फॉन्टवर यायचं, राईट क्लिक करायचं आणि ते इन्स्टॉल नाही करायचं, शो मोर ऑप्शन. आता माझं विंडोज 11 आहे, तुमचं विंडोज 10 असेल तर तिथं डायरेक्ट येऊन जाईल. आता इथं पहा, इन्स्टॉल फॉर ऑल युजर्स. ठीक, मी इन्स्टॉल फॉर, आता माझ्याकडे ऑलरेडी हा फॉन्ट आहे तरी पण मी येस करतोय, म्हणजे परत इन्स्टॉल करतो. ठीक आहे, आता सेम फॉन्ट मी फक्त फॉन्ट चेंज करून दाखवतो तुम्हाला.
फॉन्टचं नाव आहे आपल्या रोजा 1. ठीक आहे मित्रांनो, तर अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता आपला जो फॉन्ट आहे तो आलेला आहे. ठीक आहे, आता गुगल फॉन्ट्सचा सगळ्यात मोठा आहे मला प्रॉब्लेम असा येतो. आता हा एक शब्द आहे मी टाईप केला स्वातंत्र्य, तर हे बघा जोडाक्षर फोटोशॉप घेत नाही बरोबर त्या फॉन्टमध्ये. ठीक आहे, मग त्याला एक ऑप्शन आहे, विंडोमध्ये या, इथं कॅरेक्टर आहे. ठीक आहे, कॅरेक्टर पॅनल माझा ऑलरेडी ओपन असल्यामुळे ते दाखवत नाही. ठीक आहे, कॅरेक्टरमध्ये आलो मी, इथं कॅरेक्टरमध्ये पॅराग्राफ स्टाईल आहे, पॅराग्राफमध्ये आलो. ठीक आहे, पॅराग्राफ झालं, इथं 3 लाईन आहेत, या लाईनवर क्लिक केलं आणि इथं क्लिक केलं वर्ल्ड रेडी लेआउट. ठीक आहे, वर्ल्ड रेडी लेआउटवर क्लिक केलं, आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. सिम्पल आहे. ठीक आहे, तर तुम्हाला समजलं असेल गुगल फॉन्ट कुठून डाउनलोड करायचे. ठीक आहे, नेक्स्ट श्रीलिपी फॉन्ट. तुम्ही यूट्यूबवर जा, यूट्यूबवर फक्त टाका तुम्ही मराठी shreelipi font download. हे बघा तुम्ही भरपूर चॅनल आहेत, भरपूर व्हिडिओज आहेत जे तुम्हाला श्रीलिपी फॉन्ट प्रोव्हाइड करतील. तुम्ही कोणाचाही कुठूनही डाउनलोड करू शकता. ठीक आहे, तर आता श्रीलिपी फॉन्टची टायपिंग हे मी तुम्हाला सांगतो. तुम्ही श्रीलिपी फॉन्ट इन्स्टॉल करा, 1000च्या वर श्रीलिपी फॉन्ट्स आहेत, कुठलाही इन्स्टॉल करा, मी तुम्हाला फक्त त्याची टायपिंग सांगतो. ठीक आहे, आता श्रीलिपी फॉन्ट सेम जर मी फक्त फॉन्ट चेंज केला, आता मी फॉन्ट घेतो 3690, हा नंबर आहे, श्रीलिपी फॉन्टचे नंबर आहे. ठीक आहे, श्रीलिपी फॉन्टचे नंबर मी टाकला. आता हे बघा इथं जर तुम्ही MAHES तर अशी टायपिंग येईल. ठीक आहे, श्रीलिपीला कोड असतं, युनिकोड असतं. ठीक आहे, तर गुगलला आलो, गुगलला टाकलं युनिकोड टू श्री, माझ्याकडे ऑलरेडी ती मी लिंक बुक मारला ॲड केलेली, मी तुम्हाला ती लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही लिंकवर क्लिक केलं तुम्ही डायरेक्ट इथे येतात. ठीक आहे, आता खालच्या बॉक्समध्ये आपल्याला नाव टाकायचं, वर जो युनिकोड येईल तो कॉपी करून घ्यायचा. ठीक आहे, मी आता नाव टाकतोय महेश, कन्वर्ट टू श्री केलं याला, आणि वर जो कोड आला त्याला कंट्रोल C करून कॉपी केला आणि फोटोशॉपमध्ये आलो, मग इथं पेस्ट केलं. ठीक आहे, झाला आपल्या नावाचा प्रॉब्लेम सॉल्व्ह. श्रीलिपी फॉन्टची टायपिंग तुम्हाला समजली असेल आणि ही जी लिंक आहे ही मी तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही एकदा पाहू शकता. तर मित्रांनो ही टायपिंग समजली. आता पुढचे फॉन्ट आपले हे पाहू शकता तुम्ही DG. ठीक आहे, तर DGमध्ये हा फॉन्ट, DG फॉन्टची टायपिंग मी तुम्हाला सांगतो, इन्स्टॉलिंग तुम्हाला मी नंतर सांगतो. DG फॉन्टची टायपिंग आता याच्याप्रमाणे असते, लेटरप्रमाणे. आता म जर पाहिजे मला तर म एम प्रेस केला मी, म आला, अर्धा म आला. आता अ पाहिजे म्हणजे काना पाहिजे, ठीक आहे. मग ए दाबला, आला काना. तर मी शिफ्ट दाबून ए दाबतोय तर अ येतोय, ठीक आहे. अशा पद्धतीने तुम्ही टायपिंग करू शकता. एच ह ह पाहिजे तर मी एच दाबला, मग एक मात्रा पाहिजे मला, ई दाबला, मग परत श पाहिजे, मग ठीक आहे. मग आता शला एस दाबला तर काय येते, स येते. मग शिफ्ट दाबून एस दाबला तर श येते, परत काना. तर अशा पद्धतीने तुम्ही टायपिंग करू शकता. अजून एक ऑप्शन आहे यामध्ये, फोटोशॉपमध्ये वर विंडो आहे, ठीक आहे. विंडोमध्ये ग्लिप्स ऑप्शन आहे, ग्लिप्स GLYPH, ठीक आहे. ग्लिप्समध्ये तुम्ही आले, तुम्हाला इथं जर तुम्हाला अशी अशी टायपिंग नाही समजली, बाबा कोणता शब्द कोणत्या लेटरवर दिलेला आहे तसं नाही समजलं, तर तुम्ही एक एक शब्द शोधून पण असं करू शकता. हे बघा, अशा पद्धतीने तुम्ही टायपिंग करू शकता. तर मित्रांनो, सेम टायपिंग DG सारखीच इन्फिनिटी फॉन्टची. मी तुम्हाला इन्फिनिटीचा एक फॉन्ट दाखवतो. इन्फिनिटी हे बघा, सेम टायपिंगमध्ये काही चेंजेस नाही आणि त्याचे पण तुम्ही ग्लिप्समधून शब्द चेंज करू शकता. तर तुम्हाला समजलं असेल मित्रांनो. आता याची डाउनलोडिंग सांगतो मी तुम्हाला, ठीक आहे. तुमचं इंस्टाग्राम ओपन करायचं आहे. इंस्टाग्रामवर तुम्हाला सर्च करायचं आहे इन्फिनिटी फॉन्ट्स 2022 म्हणून त्यांचा अकाउंट आहे, हे बघा, ठीक आहे. आता हे बघा, हा वाला फॉन्ट आहे, हा त्यांचा तुम्हाला भेटून जाईल त्यांच्या आयडीवर. हा वाला फॉन्ट आहे, म्हणजे सगळे फॉन्ट जे आहेत ते तुम्हाला इन्फिनिटीच्या अकाउंट आणि ते पेड आहेत, फ्री नाही. ठीक आहे मित्रांनो, तर अशा पद्धतीने तुम्ही त्यांचा अकाउंट एकदा चेक करा, त्यांच्या अकाउंटवर जा, त्यांना कॉन्टॅक्ट करा, त्यांच्याकडून फॉन्ट तुम्ही परचेस करून घेऊ शकता. हां, ठीक आहे. हे DG fonts हे त्यांचं अकाउंट आहे, तुम्ही यांच्या अकाउंटवर जाऊन पण तुम्ही फॉन्ट घेऊ शकता, परचेस करू शकता. त्याच्यावर त्यांचे नंबर आहे. ठीक आहे मित्रांनो, चला तर मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला बऱ्यापैकी मी माहिती दिलेली आहे, DG font कुठून घ्यायची, इन्फिनिटी फॉन्ट कुठून घ्यायची, श्रीलिपी कशी घ्यायची. श्रीलिपी तुम्ही कुठूनही घेऊ शकता.
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, कमेंट करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेअर करा. नवीन नवीन आपल्या डिझायनर मित्रांपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचवा, नवीन जे शिकतायत त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवा. ठीक आहे, धन्यवाद.